भक्तीत तल्लीन झालेले वारकरी, पावसाच्या सरी अंगावर झेलत वारीचा अनुभव घेणारे पुणेकर आणि सर्वत्र दुमदुमलेला विठू नामाचा गजर अशा भक्तिमय वातावरणात श्री संत तुकाराम महाराज आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज या दोन्ही पालख्यांचे रविवारी पुण्यात आगमन झाले. पुणेकरांनी तेवढ्याच उत्साहाने दोन्ही पालख्यांचे स्वागत केले. वारकऱ्यांची सेवा आपल्या हातून घडावी या हेतूने राजमाता जिजाऊ नवरात्र उत्सव मंडळ, व्यंकटसाई होंडा व न्यू आर्या फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दत्ता महाराज गीते सुभाष नगरकर नांदेड या दिंडीतील वारकऱ्यांची राहण्याची व भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच मेडपॅथ पॅथॉलॉजीतर्फे वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप देखील करण्यात आले. या दिंडीत सहभागी पुरुषांसह महिलांनी शिबिराचा लाभ घेतला. या दिंडीतील वारकऱ्यांकडून काकड आरती, भजन, हरिपाठ आणि कीर्तनाची सेवा पुणेकरांसाठी देण्यात आली. तसेच पुणेकरांकडून होणारी वारकऱ्यांची सेवा पाहून वारकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. सिंहगड रोड रायकरनगर येथील व्यंकटसाई होंडा सातत्याने सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होत असतात. आषाढी एकादशीच्या निमित्ताने दिंडीचे स्वागत व त्यांची सेवा करता आली याचे समाधान संतोष कदम यांनी व्यक्त केले.
आम्ही पायीवर वारीत चालत असताना असे वारकरी आमचे आनंदानं या ठिकाणी नाचतात. काकडा, भजन, हरिपाठ आणि कीर्तन असा आनंदाचा सोहळा, आनंदाच्या भरामध्ये आनंदाचे डोही, आनंद तरंग असा असा असणारा आमचा हे सोहळा आनंदाचा पार पडत आहे. आणि सर्वजण या ठिकाणी खूप आमचे चोपदार मामा सारखे भजनामध्ये नाचतच राहतात. असा आमचा आनंदाचा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. का सांगावं काय, आमचे 80 वर्षाचे म्हातारे, कधीच काठी घेऊन चालणारे म्हातारे सुद्धा ह्या माऊलीच्या सहवासामध्ये त्याच्यात माऊलीची ऊर्जा उत्पन्न होते आणि आनंदाच्या भरामध्ये ते एक दोन्ही पाय जोडू जोडू उड्या मारतात. ही माऊलीची कृपा आहे. पांडुरंगाकडे काही साकडं नाही आमचं, एकच साकडं आहे की आमची दरवर्षी अशीच दिंडी शहापूर लिंबा इथून दिंडी निघत जावं आणि आळंदीला येऊन पायी मुक्काम दर मुक्काम करत करत पंढरपूरला जावं, एवढीच माझ्या देवाकडं साकडं आहे, दुसरं काही साकडं नाही मला.
व्यंकटसाई होंडातर्फे व राजमाता जिजाऊ मंडळातर्फे व आर्या फाउंडेशन यांच्यातर्फे वारकऱ्यांची सेवा करण्याचं आम्हाला भाग्य लाभलेलं आहे. इथून पुढे आम्ही हाच प्रयत्न करत राहणार की जास्तीत जास्त लोकांना वारकऱ्यांना सेवा देण्याचे प्रयत्न करू.
देहू ते पंढरपूर ही निघालेली वारी या ठिकाणी यांचंही नांदेडकर जी मंडळी या ठिकाणी आले, यांचंही पहिलंच वर्ष आहे. आम्हाला कुणाला तरी कळालं की बाबा या ठिकाणी या लोकांना जागा पाहिजे राहण्याकरता, तर आम्ही या ठिकाणी जागा दिलेली आहे. राजमाता जिजाऊ नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं आणि व्यंकटसाई होंडाच्या वतीनं या वारकऱ्यांची या ठिकाणी आम्हाला सेवा घडलेली आहे. रात्रीचे जे जेवणाचे पंगत झाले ते राजमाता जिजाऊ नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं झालेले आणि आत्ताचे जे दुपारचं जेवण आहे ते व्यंकटसाई होंडा कदम साहेबाच्या वतीनं या ठिकाणी या वारकऱ्यांची आम्हाला सर्वांची सेवा यांची आम्हाला घडलेली आहे. तरी यांचं या ठिकाणी येथून ते पंढरपूरपर्यंत यांचा सुखाचा समृद्धाचा प्रवास घडावा, या वारकऱ्यांचा कुणालाही कुठल्याही पद्धतीचं कुठलाही अपघात होऊ नये अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि व्यंकटसाई होंडाच्या वतीनं आणि राजमाता जिजाऊ नवरात्राच्या उत्सवाच्या वतीनं अशीच आम्हाला दरवर्षी वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी घडावी अशीच मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मेडपॅथ पॅथॉलॉजीचे डायरेक्टर. आलेले सर्व वारकऱ्यांचा सहर्ष स्वागत करते. असं लक्षात आलं आहे की सगळे जे वारकरी आहेत त्यांचं चालून चालून फार हातपाय दुखणे, ताप येणं, पावसात भिजून असे सगळे प्रॉब्लेम्स लक्षात आल्यामुळे आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. त्या शिबिरामध्ये डॉक्टरांनी पेशंटची म्हणजे सगळे वारकऱ्यांची तपासणी करणे व त्यांना लागणारे गोळ्या जसे की पेन किलर्स, अँटासिड्स, मल्टीविटामिन्स ह्या सगळ्या गोळ्यांचं आम्ही वाटप करतो आहे व त्यासोबत शुगर, BP व पल्स ऑक्सिमीटर हे सगळे तपासण्यासुद्धा आम्ही करत आहोत.